कोतवाली पोलिसांच्या कारवाईत अग्निशस्त्र निघाले गॅस लाइटर हाती लागला गंभीर गुन्ह्यातील पसार आरोपी. गावठी कट्टा बाळगणाऱ्या दोघांना ताब्यात घेण्याच्या कारवाईवर गेलेल्या कोतवाली पोलिसांना गावठी कट्टाऐवजी मिळाले गॅस लाइटर. परंतु कारवाईत गंभीर गुन्ह्यात पाहिजे असलेल्या आरोपीस जेरबंद केले. ही कारवाई दिल्ली गेट परिसरात 21 फेब्रुवारीला केली. याबाबतची माहिती अशी की पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांना मिळालेल्या माहितीवरून कोतवाली पोलीस शहरातील दिल्ली गेट परिसरामध्ये कारवाईकरिता गेले असता दोन संशयित इसम आढळून आले. पोलिसांनी त्यांचं नाव व पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचे नाव प्रफुल्ल अनिल मिरपगार, वय 19, राहणार मिरी, तालुका पाथर्डी आणि सिमोन जनार्दन मिरपगार, वय 18, राहणार मिरी, तालुका पाथर्डी, हल्ली राहणार दिल्ली गेट, अहिल्यानगर अशी असल्याचं सांगितलं. पोलिसांनी त्यांची झडती घेतली असता त्यांच्यातील शिमोल मीरपगार याच्या ताब्यात एक अग्निशस्त्र अदृश्य गॅस लायटर मिळून आले. ते अग्निशस्त्र नसल्याचं दिसून आल्यानं पोलिसांनी त्या दोघांना कोतवाली पोलीस ठाण्यात आणलं. ताब्यात घेतलेल्या दोघांची पोलिसांनी कसून चौकशी केली असता प्रफुल्ल मीरपगार याच्या विरुद्ध पाथर्डी पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्याची नोंद असल्याची माहिती मिळाली. याबाबत पाथर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक जाधव यांच्याशी संपर्क साधून प्रफुल्ल मीरपगार यास पाथर्डी पोलीस यांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील, पोलीस उपनिरीक्षक कैलास कपोले, पोलीस हवालदार योगेश भिंगारदिवे, विशाल दळवी, संदीप पितळे, सलीम शेख, पोलीस कॉन्स्टेबल दीपक रोहकले, तानाजी पवार, अभय कदम, अतुल काजळे, सूरज कदम, सचिन शेळके, अमोल गाडे, संकेत धीवर, राम हंडाळ, विजय गावडे यांनी केली आहे.